हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा घुले, रॉयल शेतकरी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ना, आज आम्हाला सुतक पडलेलं होतं ना, आज आहे सातवा दिवस. तर आज आम्ही सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आज नेमकंच टमाट्याच्या सुताळ्या पण कापायच्या आहे. तर माणसं गेलेले आहे वावरात टमाट्याच्या सुताळ्या कापायला आणि आम्हाला पण जायचं आहे. दीदी आत्ताच कॉलेजवरून आलेली आहे आणि खिचडी गरम करते आहे. तिला पण आणि मला पण, दोघींना पण सोमवार असतो, त्यामुळे आम्ही दोघी पण आज खिचडी करणार आहे. तर ही बघा, दीदी खिचडी गरम करते आता. आता मी पण खिचडी करून आणि वावरात जाणार आहे. तर हे बघा, फरची वगैरे सगळं पुसून झालेलं आहे आता. शेतातली कामे पण खूप आता आलेली आहे आणि माझ्याकडे ब्लाऊज पण एवढे शिवण्यासाठी आलेले आहे आता. ब्लाऊज शिवायला पण टाईम मिळत नाही. आणि हे बघा, चुलीला वगैरे पोचारा देऊन घेतलेला आहे मी आता. चुलीला पोचारा पण दिला आणि इथे शेणाने सारून पण घेतलेलं आहे. सारवल्यावर छान असं वाटतं. आजीबाईन त्या गेलेल्या आहे गावात भाकरी घेऊन. तर आता मी पण खिचडी करायला बसलेली आणि खिचडी करून आम्ही वावरात जाणार टमाट्या सुताळ्या कापायला. तर या खिचडी करायला तुम्ही. तर आम्ही खिचडी बिचडी केलेली आणि आता आम्ही चाललेलो आहे वावरात. काल खूप पाऊस झालेला आहे, दुसरं काही काम चाललं नसतं, त्याच्यामुळं मग आज मल्चिंग काढू काही आणि सुतळी तोडून घेऊ. तर हे बघा, आलेलो आहे आम्ही आता टमाट्याच्या वावरात. कारल्याची वेल लावलेली होती, त्याला खूप असे कारले लागलेले. हे बघा, माणसं आलेली आहे आमचेच. ऋषिकेश पण शाळेतून आलेलं आहे ना, आला सुताळ्या जोडायला वावरात. आणि आत्ता झालेलं आहे आमचं एक प्लॅटच्या सुताळ्या तोडायच्या, आता दुसऱ्या प्लॅटच्या पण तोडायचे, पण मग आधी ते निंदून घ्यायचे, नंतर मल्चिंग काढून नंतर सुतळ्या जोडू त्याच्या. हे बघा, सगळ्या प्लॅटच्या सुतळ्या तोडायच्या झालेल्या आहे.
आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या प्लॅटमध्ये निंदायला. आता या प्लॅटमधलं गबळ काढून घ्यायचं आहे आम्हाला. गबळ काढल्याच नंतर मग याचे तारबांबू काढून घेऊ. आत्ताच आम्ही वावरातून आलेलो आहे आणि दीदीला महादेवाच्या मंदिरात जायचं होतं, तर सकाळी जायचं होतं पण जोडी कोण नव्हतं. मग आत्ता वावरातून आल्याच्या नंतर आम्ही चाललेलो आहे मंदिरात. हे बघा राम आणि स्वीटी पण दोघंचे दोघं आहे. इथं जवळच महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आम्ही चाललेलो आहे. आम्हाला सुतक पडलेले पण मग दीदी जर समोर जात असती मग तिला जोडी म्हणून मग आता मी चाललेली.
ज्ञानदेव तुकाराम,
हे बघा हे मंदिर आहे, त्या मंदिरात आम्ही आलेलो आहे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
दूरवाडी कोपाने येते सापडले सणे.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
तुका म्हणे भोग गेला निवारला लाग.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
करोनिया राती चक्र पाणी वाळती.
आधी पुरले नावस धन्य काळ हा दिवस.
पहा पहा होत गळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आधी पुरले नावस धन्य काळ हा दिवस.
तुका वाहे टाळी उभाच निद्ध जवळी.
आधी पुरले नावस धन्य काळ हा दिवस.
प्रेमे सप्रेमे आरती गोविंदा.